तिकडं आमच्या काळ्याचा नाश्ता चाललाय बरं का मैत्रिणींनो, माझ्या भावांनो बहिणींनो. आमचा काळ्या सकाळचा रोज नाश्ता करतो. आणि इथं माझं चाललंय ज्वारीची भाकरी करायची. दाजींना ज्वारीची भाकरी लागती हो का ही अशी. आणि दाजींना लागते अशी कडक भाजलेली आहे का नाही हो दाजी? ही काळी लागते ना तुम्हाला, एवढी करपाया लावते तुम्हाला.
हम्म.
बघा बघा किती करपावली आहे.
हम्म. कच्ची राहिली नाही पाहिजे.
आणि ही केली बिंचाची भाजी. हा काय म्हणताय?
कच्ची नाही राहिली पाहिजे.
आणि ही बटाटा तुम्ही म्हणसान पण दाजींना असलाच लागतो आहे का नाही उकडलेला.
हम्म. हा, जास्त बटाट्याच केलं जास्त.
आम्हाला भाजी करणार आहे. हां ते दाजी म्हणते तर मला असा सुका देत जा. आणि आम्हाला करणार आहे की मी भाजी. हो का इकडं उकडून ठेवले दिसतात का? दूध तापते तिकडं. माझ्या चालल्यात भाकरी. असू द्या. बटाट्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी देते की दोनच मिनिट.
दिलं का नाही तात्यांना? एकच घासायचं.
मला बाहेरचं झाडून काढायचं धार.
हा, म्हणजे मग दार लावलं का नाही, म्हणजे मला टेन्शन जाईल घासायचं.
आणि ताते आमचं तिकडं का जेवते तर. शुभ दुपार सगळ्यांना. मी हे सगळं आता चकाचक सगळं धुवून घेतलं मैत्रिणींनो आणि हे सगळं झाडून काढलं. एवढा पाला पडला होता, एवढा पाला पडला होता ना प्रमाणाच्या बाहेर. कारण का आता तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना पानगळती चालली आहे झाडांची. तर आधी हे सगळं चकाचक केलं, पेवर धुवून काढलं, आधी झाडून काढलं, नंतर धुवून काढलं. दिसते का वल्ल पायऱ्या वगैरे सगळं ना. आता टिपकं यायला लागलं तिथं पावसाचं. तर येतोय काय पाऊस काय माहिती आता बघू. आणि तोपर्यंत आमच्या नानींनी ना बा घरात लाडू केलं. आणि आता हे हॉल ही सगळं चकाचक करणार आहे मी. झालाय माझ्याकडून थोडा राडा, पण घ्या समजून आता. टॉवेल वगैरे सगळं.
घरात होणारच की लाडा एवढा तेवढा.
हां
बाहेरचं मस्त.
हां आता ही किचन ही माझं आता मळलंय, पण असू द्या आता घेते आता चकाचक करून. आणि ही लाडू चालले ते तर आम्हाला अजून पाच किलोची ऑर्डर आली या लाडूंची. होय नानी? <laughs> शेंगदाण्याचे लाडू. आणि मी आता हात धुतला या, पण अजून एकदा धुते आणि खाऊन चेक करते कसं झालंय ती. तूप टाकलंय ना, द्या बरं.
बघा. हा.
आणि ही माझा असा अवतार आहे. <laughs> आणि वाजल्यात किती तुम्हाला सांगते, अजून लय काम आहे. आता बरोबर सव्वा बारा झालं ते, त्या दिवा अजून नाही विजला. आणि आता मी ही लाडू खाते.
लाडू बनवले ताजे ताजे छान लागते. आता अर्धा द्या.
हम्म हम्म
ताजे खरे.
खूप छान लागतो सकाळचं उठल्या उठल्या पण ध्यानात येतं खायचं. आज राहिलेच नव्हते खायला, मग आज मी डिंकाचा लाडू खाल्ला. डॉक्टरांनी गुळ शेंगदाण्याचे लाडू आहेत ना, ते कमरेसाठी ह्याच्यासाठी चांगलं असतात म्हणून सांगितलं इथं.
काय ज्वारीची नासडी करायला काय?
मग खाते. अयो वर गो गो गो.
हाय का काय घेणं देणं? पाऊस येतोय की काय की काय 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 करायचंय का काय? आ खायचं ना आपलं निवांत ताणून द्यायची. आ बघा पाऊस येतोय आता बाहेर. काळ्या, ए काळ्या, अरे माणसं विचारतात काळ्या कुठं जॉबला या? काय नाही, त्याला ना जन्म पृथ्वीवरती फक्त हिंडून खायासाठी दिलाय देवाने. देव म्हणला जा करायश, झोपून द्या. झाले आमचे लाडू करून आणि लाईटच गेली होय ना.
लाईट गेली म्हणजे
लाईट गेली, अजून शेंगदाणा बारीक करायच्यात आम्हाला. पण आता नानींना म्हणलं एवढं तात्पुरतं बांधून घेऊ. मी आता हात धुतला कारण का लाडू करू लागत होते नानींना. पण काय झालं, पावसाचं आगमन झालं आणि <laughs> मग ह्या मिरच्या ही सगळं इकडं जे होतं ना इकडं सगळं वडलं आणि झाकून ठेवलं. आता जेवण करायचं आहे. आता आम्ही जेवणार दोघी जणी मस्तपैकी. पाऊस बघत बघत पेवर वगैरे सगळं झाड धुवून चकाचक करून ओके मध्ये झालंय माझं. आता पावसाच्या पाण्याने अजून चकाचक होईल. असं पाऊस येत असल्यावर आणि असं बटाट, असा राईस पिवळा मस्तपैकी, असं पापड. नाणी कसलं लागतं ना
छान आहे पापड हे.
घ्या आपल्या दोघींना, मला बी द्या.
मी तिखट नाही पोराला.
आमच्या नाणी थोड्याशा नॉर्मल थोड्याशा आजारी त्या.
काय नाही, सर्दी झाली म्हणजे सगळ्यांना अजून म्हणणार.
दा. आणि अशी ज्वारीची भाकरी मस्तपैकी या जेवण करायला. दुर्गा मामीच्याकडून घेतलेले पापड त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन सहासष्ट. मला नाही लागत ती एक ब्लेड.
आज बारक्या पाण्याची नळी फुटली या.
भावाला ते एक पान न्यायला मैत्रिणींनो, मी माझ्याकडे कशाचं का एक पान झाले माझी पॅकिंग करून. ही कुरिअरवाल्या मॅडमला द्यायचं इथं. मॅडम तुमचे ही अर्धा अर्धा किलोचे तीन पॅकेट दिसतात का? आणि ही बाकीचं दुसऱ्या ताई साहेबांचं इथं. आणि ही इकडं वेगळं वेगळं ठेवलं इथं. इथं लिहून ठेवावं लागतं. ही खारकीचं इथं, खारीक खोबऱ्याचं ही, आणि हे शेंगदाण्याचं इथं. हे आता पार्सल भरते. आणि फक्त दोनच शिल्लक राहिलं, चार राहिलं होतं त्यातलं दोन खाल्लं म्या. <laughs> आणि थंडी एवढी ना की मिरची नीट केली तरी नाणी होय गार लागतं या, मिरचीने सुद्धा गार जाय ना या. आणि भावाला तर एक पण नेला आणि मी असं इथं माझ्या दुकानावर बसली आता. तर चाललंय मटेरियल भरायचं एक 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 टाका. बाहेर पाऊस येत असला तरी आपल्याकडे कमी नाही. अयो सांडगं एक किलो द्यायचे त्यांना ता नाणी गुजरातच्या ताईंला. हाय तर का, मी तर पैसे घेऊन बसली.
अरे पांढरा
बघ ती मैत्रिणींनो लय अवघड झालंय. आज सांडगंच करायचं होतं पण ऊनच नाही. पावशेर पावशेरचे चार पॅकेट तरी हायते का?
त्या घरात हळद असणार
हायत हायत नाणी हायत, त्यांना द्यापुरतं हायत
आणि डाळ घेतलं हळद तरी काय
हायत हायत. आणि हे हायत की हो का हिथं बी हायत की, पण ती मग मटकीचं मिक्स येतं आणि ती त्यांना फक्त मटकीच्या डाळीचं द्यायच्यात.
हायच मटकीचं द्यायचं दुसरी.
आम्ही आता एवढ्या दोन चार दिवसात सांडगंच दावलं नाही तर का आता आम्हाला वेळच नाही करायला.
आमचे लाडू चालले.
आमच्या लाडूनीच आम्हाला गोलगट्ट केलंय पर लाडूनीच आम्हाला काय सुसा नाही तुम्हाला सांगते. असं चार पाच किलोची ऑर्डर आले की अशा चार पाच किलोचे येतात, अशा चार पाच किलोचे टाकले की अशा चार पाच किलोचे येतात. एकदम नुसतं मग मी सुद्धा लाडूगत कशी नुसती गुटगुटीत झाली आहे. लय नाही चार पाच लाडू खाते दिवसाचं, तुम्ही बी खात जा.
लय छान दिसते अगं.
दिसते ना बघा लाडू खाऊन खाऊन किती मला मी छान दिसायला लागली आहे. खा तुम्ही बी लाडू, तुम्ही एकाच नसलं घ्यायचं तर घरी करून खा की काय, तुम्हाला मी म्हणते होय माझ्याकडूनच घ्या, होय ना. आणि
घरी करून खावा.
हा तर असू द्या आता चला पॅकिंग करते आणि मस्तपैकी. आणि कुरिअरवाला दादा तर मला आधी मला अर्धा किलो द्या, परत मला नाही एक किलो द्या, नाही नाही दीड किलो द्या, <laughs> मग हे दीड किलो द्यायचं ते त्यांना. तर असू द्या, हे असंच एकंदरीत चालतं माझं. आता इंस्टाग्रामवरती एक छानसा व्हिडिओ काढते आणि बाय सगळ्यांना.
हा. येऊ दे पाऊस, त्या घरात सुकत्यात. उद्याच पहिली साडी धुवून टाकू दे थोडंफार. ते त्या सगळ्या ऑर्डर येते. करीत राहील, करता करता परमेश्वर.
अख्ख्या गावाला सांग.
काय नाही माझं पत का ग काय ताप आलाय मग दाखव.
ते नंतर लिही, आधी मला सांग. ओ मला ताप आलाय. हा मला ताप आलाय, दाखवतो ताप आलाय. तुम तुमच्यापर्यंत पोहोचला करंट.
ताप आलाय दीदीला.
मला ताप आलाय.
अहो लय फुलती दीदी. दा दा दा. अयो थांब परत एकदा.
बसलं का?
अयो मला तर लय पोळायला लागलं दमाय. मग पत्ता लिहू का नको मी?
खोकळेन ताप आहे.
दाखव दाखव, भाजतंयच मला तर. दाखव. अयो हो का फोडा आला.
वैभव वैभवानी चाललंय या.
मला ताप आला. आता मी झोपते, मला ताप
वैभवानी चाललंय.
अहो इतकं गार लागतंय
आलाय.
अगं
ना, मी हो का कुठं फोनपडात येऊन मिरच्या नीट करतोय आज.
पाऊस येतोय ना बाहेर, गारताय.
मला ताप आला.
नाही नाही आता गरम लागतंय का थोडं मिरच्याने?
हा गरमच आहे इथं, गरम आहे तिकडे बाहेर लय गार आहे.
चला चला पत्त लिहिती, साडेतीन वाजून गेल्यात. लेक माझी चहा करते. पत्त लिहिता लिहिताच माझ्या ऑर्डर कशी असतात हो का. डिंक लाडू अर्धा किलो, तूप एक किलो, हळद अर्धा किलो, तूप दीड किलो. ह्या कविताचीच ऑर्डर माझ्याकडे लई त्या.
आता ही काय करायचं, कविताला सांगायचं तूप आणायचं. तीन चार किलोची ऑर्डर तुपाच्या माझ्याकडेच असते त्या.
आणि आमच्या मसाला त्यांच्याकडे.
शेंगदाणे लाडू अर्धा किलो, सांडगे मिरची पावडर अर्धा किलो आणि सांडगे एक किलो. ही गुजरातची ऑर्डर आहे, गुजरात. लसूण चटणी पावशेर, मसाला पावशेर, खारीक खोबरं लाडू एक किलो, खारीक खोबरं खारीक पावडर अर्धा किलो. ही पत्त दिसतात मैत्रिणींना, त्याच्यामुळे ना मी नाही दाखवत, असं लांबनच बघा. मसाला एक के जी, मिरची पावडर अर्धा किलो, मसाला एक किलो, खारीक लाडू एक किलो, दोन किलो मसाला. तुम्ही म्हणता ना का ना का तू रोजच लाडू केलेला दाखवते, मग आता रोज पाच सहा किलोची ऑर्डर पडतात, काय करायचं? पाच सहा किलोची ऑर्डर पडतात तिथे.
बरोबर आहे. नाही बरोबर आहे, येते करता तेवढं जाते.
आता आता म्हणलं का नाही, आता आज लाडू केल्यात, आता निवांत. दुसऱ्या दिवशी किचन गिजगिट का आला, त्याच्यात परत तेवढ्याच ऑर्डर आलेल्या असतात.
<laughs>
असं एकंदरीत गणित आहे. मसाल्याबरोबर मसाला जातो ना त्याच्या निम्म्या पद निम्म्या ह्याच्यात लाडू जातात इथं, कारण का थंडीच्या दिवसात किंवा जे काय आज कोणी कुणाचं कोण आजारी असतं, कुणाला अशक्तपणा आलेला असतो, कुणाचा ॲक्सिडेंट झालेला असतो, कुणाची डिलिव्हरी झालेली असते, कुणी प्रेग्नेंट असतं, कुणाचं काय कुणाचं काय. मग डॉक्टरांनी सांगितलेलं असतं तर खारीक खोबऱ्याचं लाडू खा, गुळ शेंगदाण्याचं लाडू खा, पण आपल्या घरच्या दगदगीमुळं कामामुळं होत नाही करायला, त्याच्यामुळे घेतात माझ्याकडून आणि खातात. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
काहीच नाही.
काहीच प्रॉब्लेम नाही असं. आणि लय महाग नाही तर अडीचशे रुपये किलो शेंगदाण्याचं लाडू इथं राव, चालता चालता काय सोपं आहे का? हां, आक एक किलो लाडू येतात इथं अडतीस एकोणचाळीस लाडू येतात, खाना दोन तीन दिवस. काय बिनकाळजी का? सात चौक अठ्ठावीस, साता पाच पस्तीस, पाच दिवसात पाच ला सात सात लाडू रोजचं खाल्लं तर पस्तीस लाडू झालं.
मीच मी रोज सातला.
मी रोज सात लाडू खाते, बघा कशी दणकट दिसायला लागली. आणि कंबर बिंबर अजिबात दुखत नाही माझी, एकदम ओके मध्ये. नाही तर मला असं बसून लिहायचं म्हणलं ना तर लय माझी कंबर दुखायची. आणि जसं मी मेथीचं लाडू, खारकीचं लाडू, गुळाचं लाडू खाते ना, तशी माझं अजिबात नाही, अजिबात काहीच नाही, मला अजिबात त्रासच नाही. फक्त कोलेस्ट्रॉल वाढायला लागले कारण का तब्येत वाढली माझी, आणि त्याच्यावरती मी गोळ्या चालू केल्या ते. हां, असं असंच आनंदी राहा. आणि लोकांचं टेन्शन नाही घेतलं का नाही असं तोंड सुजत नाही. लोकांचं टेन्शन घेतलं का नाही डोळ्याखाली टपोर टपोर आलेलं असतं आणि मग ते टेन्शननेच येतं, तुम्हाला खरं सांगते. मग मी काय केलं या, आपलं ना लाडू ह्याच्यावर लक्ष देते, आपलं लाडू करून इकलेलं बरं, तुम्हाला सांगते. मसाला इकलेला बरा, हळद इकलेली बरी, मिरची पावडर, लसणाची चटणी, धना पावडर, लसूण इकलेला बरा. आज आता ज्वारीच्या पिठाची तीन किलोची ऑर्डर आहे, मटकीची डाळीची अर्धा किलोची ऑर्डर आहे, मटकीची अर्धा किलोची ऑर्डर आहे, गावरान.
मग कुणाचं टेन्शन
आता पीठ दळावं लागेल उद्याच्याला नीट करून ज्वारी तीन किलो पिठाची नाही कसं परवडायचं हो, दीडशे रुपये तर चार्ज जातोय. ताईंना मी म्हणलं होतं त्या दिवशी पाठवलं ताई नाही पण आका तुझ्याकडलीच घ्यायची, गावरान ज्वारी मिळत नाही म्हणले आमच्या इकडं. मग आता आज दीडशे रुपये तर कुरिअर चार्ज आहे तीन किलोचा, आणि ज्वारी सत्तर रुपये किलो असते, मी दहा रुपये घेते, पा इकडं तिकडं पाच सत्तर रुपये किलो दहा ज्वारी असती, आणि पाच रुपये दळायचं आणि पाच रुपये इकडे तिकडे पीठ जातच की पॅकिंगचं ह्याचं, असं ऐंशी रुपये घेते एक किलोला, आणि टाकायला कुरिअर चार्ज तुमचा तुम्ही द्यायचा.
नाही, बरोबर आहे. दळण्याचे.
असं आठ नऊ दहा अकरा बारा असू दे, आता खोका यायला लागला. तुम्ही म्हणसान गोड लय खाती, तर तसंच काहीतरी झालं असेल तर बाय सगळ्यांना. आता करते पॅकिंग. आता काय होतं एक दोन लाडू आणि चार लाडू खाईन तेव्हा कुठेतरी बरं वाटतंय मला. आणि खरं सांगाय काय लाजायचं, एक भाकरी खाल्ल्याशिवाय तर मी जागची उठत नाही. तुम्ही किती खाता मला माहित नाही, पण मी सकाळचं एक भाकरी खाते आणि संध्याकाळी एक भाकरी खाते. अशा दोन टाइम दोन भाकरी, आणि आता लाडूच भर पडली म्हणजे लाडू सात आठ, म्हणजे माझा थोडासा आहार वाढला या, त्यात काय वाद नाही. <laughs> बाय सगळ्यांना, तब्येत मध्ये आता सुधारणा व्हायला लागली माझ्या.
तब्येत
काय
भांडी घासणार का म्हणजे?
काय काय आ काय कुठे पातीला बाहेर,
पातीला थांब एक मिनिट. भांडीला मांडीला भांडी
भांडीला
मांडीला भांडी नाही.
मांडीला भांडी इथं बी नाही.
भांडी बाहेर आहे ती. आराम तुपाची भांडी लाडू खाते ना तू?
एकतर कडाक्याची थंडी आणि त्यात बाहेर मम्मीने ठेवल्या टिकभर भांडी.
गरम पाणी कर की.
माझं पाय पडलेत घर, मी चालले हातरुणात.
चप्पल घाल, बा बूट घालून घास. चल चल, किती काय दाखव. तात्या चहा घ्यायचा आहे का व? तात्या चहा प्यायचा आहे का?
मला मला
चहा गाना तुला? ए दिदे, ह्यांना बी प्यायचं, तात्यांना बी प्यायचं आहे हो. तू पाणी कसं झाले? काय नाही, मी घासते, तुझा कुरिअरला.
हो, भांडी.
कुठं लय इथं तवा चार दोन भांडी इथं पाते लागते तेवढीच घे घासून राहून दे चल.
आणि हवेत काय गारवाच नाही. हा म्हणजे उद्या सकाळी जा परत.
नाही नाही, मी घासते की आले कुरिअरवरनं. जाते का तू कुरिअरला?
या वेळेस जाते.
वेरवाळी संध्याकाळचं जात्यात मग करची मी जाते. तू कर तात्यांना चहा कर, भूक लागली असेल.
स्वयंपाक करणार का? स्वयंपाक करणार का? स्वयंपाक करणार का?
कुरिअरला जायचंय मला, मला दवाखान्यात बी जायचंय मॅडमकडं.
मी जाते कुरिअरला. स्वयंपाक करणार. किती वेळा दवाखान्यात जाते? हा दवाखाना दवाखाना दवाखान्यापाशी जाऊन राहते का?
किती वेळा म्हणजे मॅडमनी कालच बोल कालच बोलावलं होतं, पण आता आज मी म्हणलं होतं जाईन, तर आज ऑर्डर इथं ढिगराची ढिगरच लागलाय. होय ना, आणि आज ऑर्डरींचा तर डिपूच लागलाय.
जा दवाखान्यात अगोदर,
नाही ना, आता एवढ्या ऑर्डरी टाकते की परत मग मलाच लोड येईन उद्या.
नंतर जा.
म्हणजे नाही जाणार.
सकाळी देऊ का मग त्यांच्यापाशी उद्याच्या? एवढंच जाऊ का घेऊन या. आयो राहिलं या लसूण सोलताय ना?
अगं कमी पडलाय.
हां, तर ही हाय बघा लसणाची चटणीचा लसूण दिसतोय का तुम्हाला?
कमी पडलाय पावशेर आम्हाला. दीदी चहा करते या. आणि हे असाच माझा राडा पडलाय. ही माझं दुकान ही बघू शकता. ही पॅकिंग करत करत पण मी लसूण चटणी भरली आणि हात माझा लाल झाला. हे मसाले इथं सांडगे मसाले, हळद, धना पावडर, मिरची पावडर आणि ही लसणाची चटणी. हे असं असतं तिथं. आणि मैत्रिणींना ही लसणाची चटणीमध्ये ना ही थोडंफार असं राहतं बरं का गं, ही थोडंफार असं ठेवावं लागतं, त्याशिवाय ही चटणी असल्यासारखी वाटत नाही. नानी जिरी पावडर टाका, जिरी पावडर आहे की? हा पावडरच टाका. हो आण. माझं एवढं पत्तं राहिले चिटकवायचं. किती इथं एक दोन तीन चार पाच, पाच पत्तं राहिलेत अजून. आणि हे चार पाच चिटकवलेत इथं. आण
दीदी कुठे गेली? थोडी मग गेली बाथरूमला.
लसणाची चटणी. ह्यातमध्ये हे थोडंसं असं आलं तरी नानी ही येतच ना हो, थोडंसं पाहिजेतच ना,
येत लसणाची पाकळी असती ग ती.
पाहिजेत ना थोडंसं.
ए दे की चहा.
चाय चाय चाय
पॅक धरा, पॅक धरा.
तात्यांना दिला का?
हा दिला की तात्यांना.
दो
मस्तपैकी चहा घ्या, घ्या कुठला पण.
मला कमीतला दी बाया, लई नको.
दीदी चल.
या चहा घ्यायला दीदीने केलेला चहा. शुभ संध्याकाळ. झालं माझं सगळं पॅकिंग वगैरे करून, दिसत का तिथं. आणि आता मी चालले कुरिअरला. लेक माझ्या मोबाईलमध्ये बघत बघत काय करते माहीत नाही. आणि ही तीन बाळ आहेत ना, हे असे टकूची ही घालून आहेत ना, बाहुबली पाणीपुरी बघतात त्या अशा. वैभव वैभव आमचा आहे ना, हो का, वैभवची फोर व्हीलर घरात दिसते का इथं. आणि इतकं गार लागतंय, इतकं गार लागतंय, इतकं गार लागतंय ना बाहेर, असं वाटतंय बर्फच पडला या. आता निघाले कुरिअरला आणि आज थोडंसं लवकरच चालले, कारण का थंडीचं वातावरण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थांबा मला कॅमेरा पुसू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना गार लागतंय लई. मग उशीर झाल्यावर काय करता. आणि परत इथनं मला एम I D सीत जायचंय दुकानावरती, स्टिकर जे छापलेत आहेत ना इंग्रजीमधले मनीषा मसाल्याचे, ते स्टिकर घ्यायचेत, कारण का आपल्याला कुठं जायचं आहे तो मसाला ऑस्ट्रेलियाला, आणि तिथं त्यांच्या इथं ते मराठी चालत नाही, त्यांना इंग्रजीच लागतं. तर असं गणित आहे एकंदरीत माझ्या भावांनो बहिणीनं, तुमच्या आशीर्वादाने माझं लई चांगलं चाललंय. आणि सांगायची गरज नसेल, माझ्या ते चेहऱ्यावरतीच तुम्हाला दिसत असेल का नाही माझ्या मैत्रिणींना. ही साडी माझ्या रवी भाऊनी इजू भाऊनी ना मला ह्याला घेतलेली आहे, गेले वर गेल्याच्या गेल्या वर्षी माझा बड्डे होता ना त्यावेळेस घेतलेली. आता त्याच्यावरला ब्लाऊज नाही बदलला, सकाळचाच घातलाय, कारण का आता कुठं नुसतं कुरिअरला जायचंय आणि यायचंय. आणि माझ्या चेहऱ्यावरलं गेलं, माझा सगळ्यात जास्त मोठा आनंद म्हणजे ही चेहऱ्यावरली जी खूण आहे ना ती गेली, इतकी बेकार दिसायची. आणि माझं मी आजारी होती ना गं मैत्रिणींनो, त्याच्यामुळे हे बी ना लय दिसत होतं.
असं. आणि थोडंसं टेन्शन असतं, हे मला हे कधी काम होईल ह्याचं लय टेन्शन आलं होतं. आता झालं ते, आता फक्त कलर द्यायचं राहिलं आहे आणि वरती उचलायचं राहिलं आहे क्रेननी. एक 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 कामं मार्गी लागायला लागली की माणसाला टेन्शन येत नाही ना, असं असतं. तर असू द्या, चला कुरिअरला. आणि काय विचारलं होतं अजून माझ्या ताईसाहेबांनी मला, काय विचारलं होतं काय माहिती, असू द्या. हे तीन पार्सल आहेत ना, हे एम I D सीतले कुरिअरवाले मॅडमचे आहेत. मॅडम हे तुमचे लाडू अर्धा अर्धा किलोचे तीन वेगळे द्यायच्यात आणि हे आजचे एवढे पार्सल. निघाले मी आता कुरिअरला, सव्वा सहा वाजले ते त्या.
केला का? केला केला केला. या या आई ग, या या बोला असं मग ती ती वैभवची गाडी.
वल्लय किचन.
मम्मी चालली आता कुरिअरला. सरक समृद्धी, तुला समृद्धी तुला मम्मी हाक मारती. मग मम्मी चालली कुरिअरला.
निघाले कुरिअर.
थांब ना, मला लांब दे. तुला पण बोलावती. मित्रांनो, आख पोत मी एकटं चालतो एका बोटावर. हे बघ, असं चालतो, असं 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 एवढा. थांबा मित्रांनो, मी स्टॉप करतो. मी गोलू बेंगावलो, मम्मी ते कट कर बरं का.
काय तुझ्या डोक्यात होतं का नाही तिथं कोण नाही दुकानात दावायचं.
नाही, तुम्ही काय करताय दाखवायचं होतं मला.
आज घर बघतोय.
छापलं का ती?
हम्म.
चला तुम्ही येताय का? जाऊ मी, लय उशीर झालाय.
ये की जाऊन
चला की मॅडमकडं जायचं,
जाऊन माघारी ये आणि इथनं जाऊन मी काय करतात त्यावेळेस घशाने माझं जाम झाले फार.
तिकडं तिकडं जायचं होतं मला डॉक्टरांकडं, डॉक्टरांकडं.
कुठं? हा, मग इतक्या उशीर असतं का? साडेसहा वाजले.